चाकूर तालुक्यात ढगफुटी, शेतकऱ्यांचे सोयाबीन पाण्यात. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. चाकूर तालुक्यात गेल्या काही दिवसापासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांवर संकट कोसळले आहे. ढगफुटी व अतिवृष्टीमुळे शेतातील सोयाबीनसह फळबागांचेही अतोनात नुकसान झाले आहे. वडवळ, नागनाथ, घरणी, घारोळा यांसारख्या अनेक गावांमध्ये शेतातील सोयाबीनचे पीक अक्षरशः गुडघाभर पाण्यात बुडाले आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून त्यांचे आयुष्य पुन्हा एकदा मोठ्या संकटात सापडले आहे. भारत देश कृषीप्रधान असला तरी येथे शेतकरी कधी ढगफुटीच्या पावसाने तर कधी दुष्काळाने अक्षरशः उद्ध्वस्त होतो. यावर्षी मात्र सततच्या पावसामुळे सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी सांगत आहेत की दरवर्षी दिवाळीचा सण सोयाबीन विक्री करून साजरा केला जातो, पण यावर्षीचे पीक पाण्यात गेले असल्याने शेतकऱ्यांच्या दिवाळीवर अक्षरशः पाणी फिरले आहे. वडवळ नागनाथ परिसरातील शेतकरी सुधीर पांडे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की आमच्या शिवारातील सोयाबीन पूर्णपणे पाण्यात गेले आहे. आजच्या पावसामुळे तर संपूर्ण पिकाचं नुकसान झालं आहे. सरकारने आमच्या बांधावर येऊन पंचनामा करून तातडीने मदत करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सध्या चाकूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे जीवनमान पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे या अनिष्ट परिस्थितीत शेतकरी शासनाकडून तातडीच्या आर्थिक मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.
या पावसाच्या ढगफुटीमुळे मी वडवळगावचा रहिवासी असून या ठिकाणी काल ढगफुटी झाल्यामुळे अतिशय मोठा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि या पावसामुळं तुम्ही बघाल माझ्या शेतामध्ये नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे. पाणी बाहेर काढून दिलं तरी पाणी त्या ठिकाणातून जमिनीतून हालायला तयार नाही. इतका मोठा पाऊस या ठिकाणी पडलेला असल्यामुळं माझ्या सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. मी दरवर्षी विमा भरतो, परंतु मला गेल्या 3 वर्षापासून विमा काही मिळत नाही. येऊन पंचनामे करून जातात, परंतु आम्हाला विमा दिला जात नाही किंवा मिळत नाही. मायबाप सरकारने याकडे जरा गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे. आजसुद्धा परिस्थिती अशी आहे की माझ्या शेतामध्ये चालता येत नाही, इतकं पाणी मध्ये साठलेलं आहे आणि आणखीन पाऊस पडतच आहे. तर या नुकसानीबद्दल शेतकऱ्यांनी या सरकारने आमचा निश्चितपणानं विचार करावा अशी हे मनातून तुम्हाला सांगावंसं वाटतंय.
काय कालपासून शासकीय कर्मचारी आलं का इथं?
कालपासून एकही शासकीय कर्मचारी किंवा कोणी पाहायला सुद्धा आलेलं नाही.
तलाठी वगैरे?
तलाठी वगैरे सुद्धा आलेले नाही आहेत. आणि अशा प्रसंगी आम्ही कुठं जावं आणि कसं करावं, हे शेतीचं नुकसान भरपाई कशी करावी हाच मोठा प्रश्न आमच्यासमोर.
इथला कुठंही एकदा एकही शासकीय कर्मचारी येत नाही किंवा आमच्या शेताकडं आमचं कसं चाललेलं आहे, कशी ढगफुटी झालेली आहे हे पाहण्यासाठी सुद्धा कुणी येत नाही. आणि अशा या कृषीप्रधान देशामध्ये आमच्या या चाकूर तालुक्यातील वडवळमध्ये असा अन्याय का होतो हेच आमच्या लक्षात येत नाही. आणि काय करावं, काय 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 करावं या पाण्याचं किंवा या पाण्यापासून आमचं संरक्षण कसं मिळेल किंवा याचे पंचनामे कसे होतील हा सुद्धा मनामध्ये सारखा प्रश्न निर्माण होत आहे. तरी मायबाप सरकारने आमच्याकडं लक्ष द्यावं हीच विनंती आहे.
आपले चाकूर तालुक्याचे मंत्री आहेत, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, अद्याप पाहणी पाहिली का?
हं?
पाहणी.
कसली पाहणी?
पाहणीसाठी आले का त्यांनी?
हां, पाहणीसाठी इथं नाही आले ते.
हं. कुणी अधिकाऱ्याला पाठवले का?
हां, कुठले अधिकारी पण इथं अजून अद्यापर्यंत आलेले नाही आहेत.
हं.
काल मोठी ढगफुटी झालेली आहे आणि या ढगफुटीमुळे अतोनात नुकसान या सोयाबीनचं, तुरीचं, मुगाचं, सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे.
हं.
आणि अजून आज पाऊससुद्धा थांबायला तयार नाही. आमच्याकडे कुणी पाहिल का नाही याची चिंता लागलेली आहे.